नमस्कार सगळ्यांना, कसे आहेत? बरे आहेत का? जेवण बिवण झालं का? हा, तर आज आहे रविवार. आज रविवारची असते सुट्टी शाळेला. तर म्हणलं आता अभ्यास वगैरे करून बसावं थोडा वेळ. तर तो सखीनं काहीतरी काम लावलं सकाळ सकाळ पैशाला मम्मीनं. आता काय मम्मीचं काय खरं नाही पप्पा रात्री आल्यावर. तर बघा आता मम्मीनं काय काम लावलंय, आपण जरा बघूया. या मांजरणीला पहिले इथं सोडू आपण. तर चला आता आपण बघू काय काम लाव. हा होय का, सकाळ सकाळ काम लावलंय काय तू? हा, काय काम लावलंय तुला माहित नाही काय?
कशाचं काम लावलं? तुला आणि बापाला तेवढंच लागतंय, मला माहिती आहे.
म्हणजे
मग मी काय वायपट काय घालवलं काय तेव्हा?
मग ते झालंच की, घालवलंच ना तू 5000.
मग घालवलं मग काय तुम्हाला काय हेच बसलंय काय? हा?
हा, तू पैसे देणार होती का? पप्पाच देते की पैसे जर त्या बारीनं तुला.
मग पप्पाला दिलं मग काय हे बी केलं काय?
हा, हे बी केलं काय?
मी काय वायपट घालवलं नाही, मी फायद्याचंच काम करून घेतले.
हा, काय केलं या?
घेतली तुळस बनवून. तुम्हाला काय करायचंय? बापाला आधी मोठं कामाला जाऊ दिलं आणि मग मी आपण तसं बनवू द्यायचं नाही तर मग मी आपण बनवून घेतली.
असं म्हणते काय?
हा,
काय तुला काम नाही बघ मग मी अगं उगाच घेतली बघ तुळस बनवून. घराचं काम राहिलं एकीकड आणि तू कोक कशाला तुळस बनवून घेतली असेल का तू उगाच?
घरात काम होईल की, पण तुळसवाला आलता बनवायला सकाळ सकाळ, म्हणलं घ्यावं बनवून आता.
काय तू तर बाबा.
असू दे.
मग चला मग तुळस बघू मग आता आपण. हा, ही बघा अशी तुळस मस्त अशी बनवून घेतली हा. म्हणजे त्यात काढली नाही, एक दिवस लागतोय त्याला बनवायला, काय एक अर्धा एक दोन एक तास लागतोय. पण ही बघा अशी मस्तपैकी तुळस तयार करून घेतली. ही अर्धा एक तासान तुळस काढायची, <laughs> उद्या सकाळ काढायची, पण ती बादली थोड्या वेळानं काढून घ्यायची या.
अर्ध्या एक तासानं उद्या सकाळ काढायची.
पण बनवताना काय दाखवली नाही, जाऊ द्या. लय भारी तुळस बनवून घेतली. आता उद्या सकाळ आपण दाखवूया राहिलेलं. हा हा, भारी तुळस केली हा. अशीच आहे, मोठी आहे मोठी. दगडं बिगडं भरून ठेवली ती, थोड्या वेळानं काढायची ती, म्हणजे चांगली दिसावी म्हणून. तुळशीतलं इयर निघण्यासाठी हे काही लाकूड असं फिरवायचं गोल गोल असं, त्याला 5-5 10-10 मिनिटाला हे करायचं, त्याला फिरवत बसायचं. तर असू द्या, त्याला काय असते, 5000 जाऊ द्या ना तर 10,000 जाऊ द्या, पण तुळस भारी मात्र झाली हा. पण काय का म्हणा तिकडं. हा हा, चांगली झाली तुळस, फार डोक्याच्या वर गेली तिकडं पलीकडचे.
आमची होती बरं का तुळस, पण लय उंच होती आणि रस्त्याला आहे, त्याच्यामुळं मी तुळस बनवून घेतली आहे. मी काय वायपट खर्च केला नाही, चांगल्यासाठीच पैसे घालवले ते.
हा
पण बघू आता संध्याकाळी काय म्हणते ते नेमकं घरी आल्यावर.
हा,
तर दाखवते तुम्हाला ती बादली मला काढायची, एका तासानं बादली काढायला लावली आहे. तर बघू आपण बादली काढताना कशी निघते तुळस कशी नाही.
हा, उशीर झाला, अर्धा एक तास झाला.
काढूया. माझ्या झाडावर सुद्धा पडलं सगळं ते.
हे हळू त्याच्यावर हाण नको. तर असू दे, हे झाड ते काढायला सांगितलं होतं झाड, तरी काढलं नाही तिनं.
तुळशी पशी कसलं भारी दिसतंय झाड.
बघा बरं आमचा गणेश वेल कुठं नाही आला, पार त्या पत्र्याला काय आलाय, लय भारी आलाय गणेश वेल.
अगं बया, लय टाकलंय काय बाबाने.
झालं आता ती गोल गोल फिरवत काढायचं या. आता काढा की माझी वाट बघायची.
निघेल का गं?
निघती का बरं? ही धर, मी काढते धर.
बाई माझी मी काढते, येतंय मला काढायला.
कशी काढते फिरवते त्याला.
फिरवूनच काढायला सांगितली.
निघती ना?
निघल की.
आता काय लवकर बाया. फिरवू फिरवून काढायची का हळूहळू? तेल टाकावं लागतं काय त्याच्या पण? अगं अगं, इकडे तर फुटतंय. हां.
निघ ना का काय?
सुट्टी उद्या करायला येईल, राहू दे थांब.
थांब.
निघते निघते, काढ हळूहळू काढ. असू दे, काढ आता, ती निघणारच आहे. अगं हे अडकलं.
तुळसच निघा ना की.
काय ए काय बोलते उग, परत पंचायत व्हायची सर. काढू काढू थांब, निघतंय निघतंय, हळूहळू काढावं लागतंय ग. माल मम्मी ही आहे आणखी लय ही आहे ग खाली.
तासाभर झालं का? तासभर झालं.
एक तास झाला की आता. हम्म, हम्म, हम्म. निघते निघते, काढ काढ हळूहळू. हां. हां, भारी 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 निघली या. परत काय काढायला सांगितलं होतं ना ग त्यातलं?
आतली पिशवी काढायची.
का? आणि आता हात कसं घालायचा त्यात?
काय की वाटते कुठं पिशवी ठेवली वाटते इथं.
नाही, कुठं ठेवली काय माहिती. हा ठेवली त्यानं, काढली
थांब, थांब, राहू दे, राहू दे. राहू दे की तुमच्या ग.
थांब की इकडं नीट करते ग. मस्त अशी तुळस झाली बघा. हा कशी वाटते कमेंट करून सांगा तुळस आम्हाला. असा ह्याच्यात गोल गोल झालेले भारी झाले.
राहू दे राहू दे राहू दे.
हे खाली असं टाकू नको, खवळल ती उद्या आल्यावर. असं काढ. हां.
थांबा.
तर अका ही बघा अशी कडनं काढून झाली या. तुम्हाला दिसना काय? हां हां दिसते दिसते. अशी झाली एवढी मोठी. त्याला बादली तर काढून घेतली, बादली धुवायला लागली मम्मी. तर आता लय भारी निघली बरं का ही. असं आत एक बुळूक पडले त्याच्यावरचा, त्या पाईपवरचा कागद काढायचा होता म्हणून इतकं खाटाटोप चालू होता त्याच्यावरचा. लागला लय उशीर. चला पुढचा व्हिडिओ बघत राहा.
रुपये ए ए रुपये.
काय झालंय? काय झालंय ओरडायला?
कोणी केलं?
मी.
कोणाला विचारलं?
विचारायला कशाला लागतं या? मी काय पायपट घालवले होते काय पैसे? हा.
पण विचारायचं काम नाही का तुझं?
तुम्ही करू द्यायचं नाही म्हणून तुम्ही गेल्यावर केलाय.
कोण सांगितलं तुला?
माझ्या
किती पैसे घालवले?
पैसे नाही त्याला घालवले.
लय म्हणजे?
5,000.
डोकं तिथं आउट झाली का तुझं?
आता तुलाच करायला काय डोकं आउट होतोय?
अरे 5,000 कशा?
मग आता किती त्याला मेहनत करावं लागते त्याला.
मला विचारायचं काम नाही का?
तुम्ही करू द्याच नाही म्हणून तर केलंय वा.
की घर आहे का अजून नीट?
मग ते घर येतो बाहेर.
कुठे ठेवणार आहे? अजून त्याला प्लॅस्टर आहे का कुठं काय आहे? अजून नीट आपल्याला घर दार करायचं आहे, मग हे करायचं होतं.
अहो पण करायचं होईल की आता हे तर काय हे करायचंय का सांगा बरं? घराचं काय होईल की पण तुळस किती महत्वाची होती दारात.
अरे करा येईल की, माझ्या पण डोक्यात असतं की, पण अजून आपलं ही नाही ती नाही, ती केल्यानंतर मी करणार होतो ना.
मग आता तुला झाल्या होईल की मग कटाही मग लगे आले की सारखं चालू झालं लगे, म्हणून तर तुम्ही असताना केली नाही म्या.
डोकं आउट करायला माणसाचं काहीतरी उगाच शांत बसायला मला विचारायचं असतं काय करायचं. मी पुढचं अजून नियोजन करतोय तोवर काहीतरी पुढचं करून ठेवणार.
तुमचं नियोजन करण्यात मी मावशी गेलं.
जाऊ दे की मग.
काय जाऊ दे?
हा?
आणि मग का होय
पण नीट नीट असल्यावर ती करायचं असते. आता ठेवा आहे का जागायला?
ना मी तर ठेवते की आता दारात मला पूजा करायला झाली ही झाली. ए.
तुमच्या मनात जातो ना मी. हा बघू.
लय वैतागलं बाई माझ्यावर. पण आता खरं त्यांचं पण बरोबर आहे बरं का, आपलं घर पण नीट नाही. मी केला त्यांच्या परस्पर कारभार, पण असू द्या आता, कारण तुळस पण पाहिजे देवाला, देवाची दारात पूजा करायलाही. कारण ती बोलते ती पण खोटं नाही, घराला प्लास्टर नाही काय नाही, आणि घर प्लास्टर असल्यावर हे करत चांगलं दिसतंय. बाहेर कट्टा पण नाही आमचा, मी सारवतेच बघा, पण असू द्या आता चालतंय, काय होत नाही त्याला. वैतागल्यात थोडंसं घेतेलं समजून, कारण पैसे गेल्यासारखं मी काय वायपट खर्च केला नाही, तुळसच बनवून घेतली या. पण एवढं पण वैतागायची काय गरज नव्हती यांची माझ्यावर. घर काय होणारच आहे, थोडाफार टाईम लागतो. आणि कसं आहे माहिती का, लय घाईघाई करण्यात पण हे नसतं या, थोडासा टाईम लागल्यावर आपलं घर पण चांगलं होणार आहे. आणि तुमचा सपोर्ट असला तर होईल पण पूर्ण आमचं घर. तर चला आत्तापुरता एवढाच व्हिडिओ, चला बाय.